हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणींचे ताईंनो खरंच खूप मनापासून स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ जुना आहे. जुना म्हणजेच गणपती आले त्याच्या दुसऱ्या दिवसाचा आहे. गणपती शनिवारी आले तर हा रविवारचा ब्लॉग आहे. तर रविवारी मी 2 ब्लॉग शूट केले होते. तुम्हाला एक पहिला जो ब्लॉग शूट केला होता तो तुम्हाला अपलोड झालेला आहे दुसऱ्या दिवशी लगेच. तर तो ब्लॉग कोणता ते तुम्हाला आठवण करून देते. गणपती बघायला गेलो होतो आम्ही रविवारी, म्हणजेच आमच्या जवळचेच गणपती, जवळ म्हणजे थोडं लांबच होतं पण एवढं पण लांब नाही. तर तिथं ते गणपती 3 जे गणपती बघितले होते. नंतर आम्ही RCT मॉलला गेलो होतो. तुम्हाला दाखवलं, आमच्या इथला फेमस मॉल आहे, तिथं गेलो होतो. तर तेव्हाचा हा ब्लॉग आहे. तर लवकर आलो होतो, म्हणजे दुपारीच गेलो होतो आणि 6:30 7 वाजेपर्यंत आलो पण होतो. तिथून पुढं मग तो ब्लॉग वेगळा केला, कारण की खूप मोठा झाला असता हा ब्लॉग तो ब्लॉग, त्याच्यामुळं ना मी 2 पार्ट केले. तर तो ब्लॉग दुसऱ्या दिवशी अपलोड केला, पण हा ब्लॉग राहिला आणि दुसऱ्या दिवशी दुसरा पण ब्लॉग बनवला किंवा अपलोड केला. त्याच्यामुळं ना जे एक्स्ट्राचे ब्लॉग झाले होते ते राहिले. तर हा ब्लॉग मग मी आज अपलोड करत आहे. आज अनंत चतुर्दशी आहे, म्हणजेच आज गणपती बाप्पा त्यांच्या घरी जाणार आहेत. तर त्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे. म्हणजे त्या दिवशी मी म्हणजे बनवत आहे, एडिटिंग करत आहे. तर आता मला रेसिपी पण एवढी काही लक्षात नाही, तरी कोबीची भाजी समोर दिसत आहे. तर मग म्हणले चला आपला ब्लॉग पण होऊन जाईल, मग मी वेगळा शूट केला. तर इथे मी करत आहे कोबीची भाजी, चपाती. अजून काय पुढचं एवढं काय लक्षात नाही. तर इथे मी कोबीची भाजी आता टाकलेली आहे. कोबीची, कारण खूप उशीर झाला होता आणि थकलो पण होतो खूप, पण जेवण पण करायचं होतं, लवकर आलो होतो. मग म्हणले चला व्हिडिओ आपला एक ब्लॉग होऊन जाईल. आणि मग मस्त आल्यावर चाय वगैरे बनवला, फ्रेश झाले, चाय वगैरे बनवला आणि मग थोड्या वेळाने 8, 8:15ला किचनमध्ये जाऊन मग स्वयंपाकाला लागले. मग म्हणले आता ड्रेस पण घातलेला आहे तर आपलं ब्लॉगिंग शूट करूया एक, नाही तर जास्त करून सहसा रेसिपी शूट करत असते. तर नंतर मग स्वयंपाक वगैरे झालं होते ना, इथले जे आमचे गणपती बाप्पा होते मंडळाचे, तर ते 7 दिवसाचे होते, तर त्यांच्या पण मी दर्शनाला गेले होते, पाया पडायला गेले होते, कारण काल गणपती बाप्पा आले होते तर मी गेलेच नव्हते पाया पडायला. मग म्हणले चला आज जाऊन येऊया. तर मग स्वयंपाक वगैरे केला, म्हणजे स्वयंपाक केल्याच्या नंतर नाही गेले, तर भाजी टाकली आता मी, पण तो व्हिडिओ मी इथं शूट नाही, इथं म्हणजे इथं नाही ॲड केला. तो तुम्हाला गणपतीचे मी दाखवलेला आहे व्हिडिओ, त्याच्यामध्ये मला असं वाटतं ॲड केलेला आहे, म्हणून मी याच्यामध्ये काय ॲड केला नाही तो व्हिडिओ. तर इथं बघू शकताय. आणि तर इथं आता मी या साईडला भाजी ठेवत आहे. आणि तुम्हाला समोर नारळ दिसत असेल, ते मोदकसाठी आणले होते. शनिवारपासून आणले होते, म्हणजे जसे गणपती बाप्पा आले तसे आणले होते, पण मोदक मला लवकर करायला भेटलेच नाही. मग मोदक पण लवकर नाही केले, कारण की बाहेर पण गणपती वगैरे बघायला जायचं होतं, घरातले कामं, त्याच्यामुळे ना मोदक करायला वेळच नाही भेटला. मग मोदक उशिरा झाले, सगळ्या रेसिपी माझ्या उशिरा झाल्या, मग अपलोड पण उशिरा झाला, असं झालं. तर मग मी मोदक कधी केले तुम्हाला ते पण सांगते. व्हिडिओ तर अपलोड झालेला आहे मोदकचा, गव्हाच्या पिठाच्या मोदकचा किंवा उकडीचे तांदळाचे उकडीचे मोदक, त्याचासुद्धा व्हिडिओ अपलोड केला आहे. सत्यनारायणचा प्रसाद तो सुद्धा मी अपलोड केलेला आहे, पण उशिरा केले थोडे, पण केला आहे. तर मग मोदक मी कधी केले तुम्हाला सांगते. रविवारी तर इकडचे गणपती बघून आलो होतो, तेव्हा पण नाही केले. सोमवारी मग सोमवारी आम्ही लालबागला गेलो होतो, मग सोमवारी पण नाही केले. मग मंगळवारी मी मोदक केले होते. पहिल्या बाप्पांना मोदकचा नैवेद्य मी मंगळवारी दाखवला होता. तर घरामध्ये पण आणि बाहेरचे पण जे मंडळाचे गणपती बाप्पा आहेत त्यांना. आणि मंगळवारी नंतर बुधवारी परत मग मी गव्हाच्या सॉरी तांदळाचे उकडीचे मोदक केले. तो व्हिडिओसुद्धा काल अपलोड केलेला आहे. व्हिडिओना थोडे लेट झाले ताईंना, सॉरी. आणि इथं मग आता बघू शकता मी ना भाजी वगैरे टाकलेली आहे, चपात्या वगैरे करून घेते. ताईंनो व्हिडिओ आवडतात की नाही ते सुद्धा कमेंट करून सांगा. जर चॅनल पहिल्यांदा आले असेल चॅनलवरती नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोचण्यास मदत होईल. आणि हा व्हिडिओ पण थोडासा मोठाच झालेला आहे. आणि अजून भरपूर असे व्हिडिओ आहे गणपतीमध्ये जे मी शूट केलेत, म्हणजे एक एक दिवसाला दोन दोन तीन तीन व्हिडिओ असे शूट केलेले आहेत. तर काल मी एका दिवसाला ना 2 व्हिडिओ अपलोड केले, म्हणजे एक दुपारी केला 2:30-3च्या दरम्यान आणि एक संध्याकाळी केला 7:30 7:45च्या दरम्यान. दुपारी मी तुम्हाला ना प्रसादाचा व्हिडिओ अपलोड केला, म्हणजे सत्यनारायणचा जो प्रसाद कसं बनवतात तो सत्यनारायणचा प्रसादाचा व्हिडिओ अपलोड केला. आणि संध्याकाळी केला 7:30 7:45ला, तो मी तांदळाच्या उकडीचे मोदक बनवले होते नवीन पद्धत वापरून. तो सुद्धा तुम्ही जाऊन बघा, दोन्ही चॅनलवरती मी अपलोड केले आहे, Kavita special रेसिपीवरती पण आणि मराठी ब्लॉगवरती पण. तर जे आपले दोन्ही चॅनल आहे त्या दोन्ही चॅनलवरती मी रेसिपी पण आणि व्हिडिओ पण अपलोड केलेले आहे, रेसिपी व्हिडिओ. तर हे बघू शकते, ते चपात्या करून घेत आहे ताईंना आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये पण टाकलेले आहेत. छान असं तुम्ही कमेंट्स प्रतिसाद दिलेला आहे त्या व्हिडिओंना पण. असंच तुमचं प्रेम असंच जर राहू द्या माझ्यावरती किंवा माझ्या चॅनलवरती. तर हे बघू शकता मी आता इथे चपात्या वगैरे करत आहे. आणि यावर्षी ताईंना पाऊस एवढा काय नव्हता गणपतीमध्ये, आता काय काय वेळेस ना खूप असा पाऊस असतो गणपतीमध्ये. पहिल्या दिवशी लागला पाऊस तर 10 दिवसापर्यंत खूप पाऊस असतो. पण यावेळेशी ना यावर्षी पहिल्यांदा पहिल्या दिवशी होता पाऊस, पण थोडासा होता, एवढा काय नव्हता, एवढा पडला नाही. तर त्याच हिशोबाने त्याचप्रमाणे 10 दिवस पाऊस पडला. आणि आज तर काय पाऊस नाही बघा, आज मी अनंत चतुर्दशी आहे आज, म्हणजे आज गणपती बाप्पांना निरोप द्यायचा दिवस आहे. आज त्यांच्या ते घरी जाणार आहेत. तर आज पाऊस वगैरे काही नाही, बरं झालं, कारण की पाऊस वगैरे असला का मग खूप चिकचिक वगैरे असं होतं. पण पाऊस नाही पडला का तेवढंच गरम पण होतं. असं हे तर चालणारच वातावरणानुसार. तर मला पण आतमध्ये बाबा खूप गरम होत आहे, कारण की पाऊस एवढा काही नव्हता. कधी थंड थंडी म्हणजे थंड असं वातावरण होतं, तर कधी गरम वातावरण होतं. आणि 10 दिवस ताईंनो यावर्षी मला खूप म्हणजे खूप मज्जा आली, खूप एन्जॉय केलं मी तर. कारण सहसा मी ना गणपती वगैरे बघायला जात नाही, मी जात नाही. पण यावर्षी ना दीदी म्हणली मम्मी गणपती बघायला जायचं आहे. मग दीदीला घेऊन गेलो, तर 2-3 वेळेस आम्ही गणपती बघायला गेलो. एक सह्याद्रीचा पण तुम्हाला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. सह्याद्रीचा गणपती बघायला गेलो, तिकडचा व्हिडिओ अपलोड म्हणजे ब्लॉग अपलोड केला आहे. परत लालबागचा व्हिडिओ बघायला गेलो, तिकडचा ब्लॉग अपलोड केला आहे. परत इकडं आमच्या जवळचे गणपती बघायला गेलो, पटेल चौक किंवा पंतनगरचे वगैरे, तर ते सॉरी पटेल चौक, तर तिकडचासुद्धा तुम्हाला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर म्हणजे खूप असं एन्जॉय केलं. नाहीतर मी सहसा गणपती बघायला जातच नाही, कारण की वेळच भेटत नाही तेवढा वेळ किंवा हे. आणि आता दीदी म्हणली नाही म्हणून मला जायचं, तर तिला घेऊन गेले होते मी. म्हणले चला जाऊया. मग तेव्हा गणपती बघायला गेले. मग तुम्हाला थोडेसे वेगळे व्हिडिओ पण आले बाहेरचे किंवा गणपती गणपती वगैरे तुम्हाला दाखवले आमच्या इकडचे मुंबई साईडचे. आणि तर हे बघू शकते, ते चपात्या करून घेते. राहिलं झालं एक दोन चपात्या राहिलेल्या आहेत.
जी पाणी लावायचं तुला.
आता काल बघा ताईंनो, मी 2 व्हिडिओ अपलोड केले आहे, ते नक्की जाऊन बघा. मोदकची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा तुम्ही सांगा मला. 2 मोदक रेसिपी टाकलेली आहे. परत सत्यनारायणचा प्रसादाचा शिरा कसा प्रमाणामध्ये, अचूक प्रमाणामध्ये कसा बनवायचा परफेक्ट प्रमाणात, ते सुद्धा मी अपलोड केलं आहे. ज्या ताईंना येत नसेल सत्यनारायणची पूजा घालायची आहे घरामध्ये किंवा तुम्ही घालता तर प्रसाद वगैरे येत नाही, किंवा असं पण तुम्ही कोणती पूजा असं नाही की सत्यनारायणच्या पूजेला हा प्रसाद बनवला जातो. प्रत्येक पूजेला आमच्या घरामध्ये तर प्रत्येक पूजेला म्हणावं किंवा दर गुरुवारी हाच प्रसाद असाच बनला जातो. एवढंच की मी त्यावेळेस तूप कधी कधी तर कमी घालते, पण कधी कधी मी प्रमाणातच घालते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर गुरुवारी आमच्याकडे नैवेद्यासाठी मी शिरा बनवते, तर अशाच प्रकारे शिरा बनतो. एवढंच की कधी केळं वगैरे असले तर घालते, नाहीतर मग साध्या पद्धतीने बनवते. पण पद्धत पूर्णपणे हीच असते. थोडी जरी बनवला, थोडा जरी बनवला तरी पण खूप छान लागतो शिरा. आमच्या घरामध्ये ना मुलांना असा शिरा आवडतो. केळं टाकले असेल तरच खातात, नाही तर नाही. आता तुम्हाला मी इथे टायमिंग सांगते, 10 वाजले. 10 वाजता माझ्या चपात्या झाल्यात आणि आता जेवायचं वगैरे आहे. आणि गरम खूप झाले, कारण फक्त भाजी चपातीच केली होती. मला असं वाटतं दुपारी टोपामध्ये भात असं मला दुपारी काहीतरी केलं होतं, तर ते होतं कालवण भात. हा बटाट्याचं कालवण होतं बघा, छोट्या टोपात भात. मग फक्त मला भाजी चपाती करायची होती, त्यामुळे थोडं लवकर झालं, नाही तर सर्व करायचं असतं थोडा उशीरच होतो. असो, व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा.